छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही भागात भूकंपाचे सौम्य झटके जाणवले आहेत. परभणी, Hingoli, बीड या जिल्ह्यातील काही भागात सकाळी 7 वाजताच्या सुमारास धक्के जाणवले. माहितीनुसार Hingoli जिल्ह्यात 4.5 रेक्टर स्केलच्या भूकंपाची नोंद करण्यात आली आहे. तसेच भूकंपाचे सौम्य धक्के जाणवताच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आज 10 जुलै 2024, आज सकाळी भारतीय वेळेप्रमाणे सकाळी 7 वाजून 14 मिनिटाला मराठवाड्यातील Hingoli जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये जो रामेश्वर तांडा आहे या परिसरामध्ये भूकंपाचे धक्के बसल्याची नोंद मिळते. जे भूकंपाचं केंद्र ते बघितलं जातं आणि त्याची तीव्रता ही रिश्टर स्केलवरती 4.5 एवढी नोंदवली गेली होती. या भूकंपाची जी खोली बघितली गेलेली आहे ही खोली देखील 10 किलोमीटर बघितली गेलेली आहे. गेल्या काही वर्षांचा आपण अनुभव बघितला असेल तर आपण Hingoli जिल्ह्यामध्ये कळमनुरी, आखाडा बाळापूर, वसमत या परिसरामध्ये भूकंपाची मालिका दिसते. औंढा तालुक्यात देखील दिसते आहे. आत्तापर्यंत साधारणतः 27 फेब्रुवारी 2020 पासून जर वातावरण बघितलं असेल तर साधारणतः 25 एक धक्के त्या ठिकाणी बसलेले आहेत. यातील कमीत कमी धक्का जो आहे हा 1.5 रिश्टर स्केलचा, तर आजचा आणि 21 मार्च रोजी बसलेला धक्का जो आहे हा 4.5 रिश्टर स्केलचा बघितला गेलेला आहे. यामध्ये जी वाढ होताना दिसते आहे ही नक्कीच चिंताजनक आहे.